तर सर्वात आधी मित्रांनो आपण नाशिक विभागातील जागा बघणार आहे की कोणकोणत्या पदासाठी किती जागा आहेत कॅटेगरी वाईज. ओके, तर या ठिकाणी बघा मित्रांनो, पदाचं नाव आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक. यासाठी मित्रांनो एकूण 7 जागा आहेत, या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील. तर अनुसूचित जातीसाठी मित्रांनो 1 जागा आहे, अनुसूचित जमातीसाठी मित्रांनो 1 जागा आहे, नंतर विमुक्त जातीसाठी 1 जागा आहे, पुढे इतर मागासवर्गीय म्हणजे OBCसाठी 1 जागा आहे, नंतर EWसाठी 1 जागा आहे, पुढे SCBसाठी 1 जागा आहे. म्हणजे अशा एकूण आरक्षित पदे 6 आहेत आणि एक ओपनसाठी जागा आहे. ओके, तर आरक्षित पदे 6 आणि ओपनसाठी 1 जागा म्हणजे अशा एकूण 7 जागा आहेत वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक या पदासाठी. ओके, नाशिक विभागात. आता पुढचं पद पाहूया मित्रांनो आपण. पुढचं पद आहे मित्रांनो संशोधन सहाय्यक, यासाठी मित्रांनो एकूण 4 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 1 आहे मित्रांनो, नंतर विमुक्त जातीसाठी 1 आहे, नंतर इतर मागासवर्गीय OBCसाठी 1 आहे, नंतर म्हणजे हे एकूण तीनच पदे आहेत मित्रांनो, आरक्षित पदे 3 आहेत आणि एक ओपनसाठी, असे 4 पदे आहेत. बघा मित्रांनो, उपलेखापाल मुख्यलिपिक यासाठी एकूण 16 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 2 जागा आहेत, पुढे अनुसूचित जमातीसाठी 1 जागा आहे, नंतर विमुक्त जातीसाठी 1 जागा आहे, नंतर NT बसाठी 1 जागा आहे, पुढे इतर मागासवर्गीय OBC कॅटेगरीसाठी 3 जागा आहेत, नंतर EWसाठी 2 जागा आहेत, SCBसाठी 2 जागा आहेत. तर अशा एकूण आरक्षित पदे किती आहेत? 12 आहेत. ओके, तर हे एकूण 12 पदे आहेत आणि ओपनसाठी 4 जागा आहेत. तर असे 12 आणि 4 मिळून एकूण 16 जागा आहेत. पुढचं पद आहे मित्रांनो आदिवासी विकास निरीक्षक, यासाठी पण मित्रांनो फक्त एकच जागा आहे आणि तो ओपनसाठी एकच जागा आहे मित्रांनो. ओके, तर ओपन कॅटेगरीसाठी ती एकच जागा आहे. पुढचं पद बघा मित्रांनो वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, यासाठी एकूण 61 जागा आहेत मित्रांनो. तर अनुसूचित जातीसाठी 9 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 4 जागा आहेत, विमुक्त जातींसाठी 1 जागा आहे, नंतर NT बसाठी 1 जागा आहे, पुढे NT कसाठी 2 जागा आहेत आणि पुढे NT डसाठी 1 जागा आहे, नंतर विशेष मागास प्रवर्ग जे असतील त्यांच्यासाठी 1 जागा आहे, नंतर इतर मागासवर्गीय OBCसाठी 11 जागा आहेत, पुढे EWसाठी 6 जागा आहेत, नंतर SCBCसाठी या कॅटेगरीसाठी 6 जागा आहेत. म्हणजे असे एकूण आरक्षित पदे किती आहेत तर 42 आहेत. ओके, आणि अराखीव म्हणजे ओपनसाठी 19 जागा आहेत. तर असे मिळून टोटल 61 जागा आहेत. ओके, पुढचं पद आहे मित्रांनो लघुटंक लेखक, यासाठी मित्रांनो फक्त 3 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 1 जागा आहे, विमुक्त जातीसाठी 1 जागा आहे, इतर मागासवर्गीय OBCसाठी 1 जागा आहे. तर 3 जागा आहेत फक्त मित्रांनो, या 3 जागा फक्त आहेत या ठिकाणी.
हॅलो, पुढचं पण आहे मित्रांनो गृहपाल, यासाठी एकूण 14 जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी 1 जागा आहे. इतर मागासवर्गीय म्हणजे OBCसाठी 5 जागा आहेत. EWSसाठी मित्रांनो 2 जागा आहेत. SCBCसाठी 2 जागा आहेत. म्हणजे अशा एकूण आरक्षित किती पदे आहेत तर 10 पदे आहेत आणि ओपनसाठी 4 जागा आहेत. तर असे एकूण 14 जागा आहेत. पुढचं पद बघा मित्रांनो गृहपाल स्त्री म्हणजे फिमेल कॅन्डिडेटसाठी जागा आहेत या ठिकाणी. तर एकूण जे आहे ते मित्रांनो तर 10 जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी 1 जागा आहे, अनुसूचित जमातीसाठी 2 जागा आहेत. नंतर इतर मागासवर्गीय OBCसाठी 1 जागा आहे, EWसाठी 1 जागा आहे, SCBCसाठी 1 जागा आहे. एकूण आरक्षित पदे मित्रांनो म्हणजे 6 पदे आहेत आणि अराखीव म्हणजे ओपनसाठी 4 जागा आहेत. तर 6 आणि 4 म्हणजे एकूण 10 जागा आहेत. ओके, हॅलो हॅलो पुढचं पद आहे मित्रांनो अधीक्षक पुरुष, यासाठी एकूण 9 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 3 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 2 जागा आहेत, इतर मागासवर्गीय म्हणजे OBCसाठी 1 जागा आहे, नंतर EWSसाठी 1 जागा आहे, SCBCसाठी 1 जागा आहे. असे एकूण आरक्षित 8 जागा आहेत. ओके, तर असे एकूण आरक्षित 8 जागा आहेत आणि एक ओपनसाठी, तर 8 आणि 2 मिळून 9 जागा आहेत. ओके, पुढचं पद आहे मित्रांनो अधीक्षक स्त्री फिमेल कॅन्डिडेटसाठी जागा आहेत. तर त्यात एकूण 17 जागा आहेत मित्रांनो. फिमेल कॅन्डिडेटसाठी मित्रांनो एकूण 17 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 3 जागा आहेत. पुढे NTDसाठी 2 जागा आहेत. इतर मागासवर्गीय मित्रांनो 9 जागा आहेत. EWसाठी 1 जागा आहे, SCBCसाठी 1 जागा आहे. तर असे एकूण आरक्षित किती आहेत तर एकूण आरक्षित 16 पदे आहेत आणि एक ओपनसाठी आहे. तर 16 आणि 1 मिळून 17 जागा आहे टोटल. ओके, पुढचं पद आहे मित्रांनो ग्रंथपाल, यासाठी एकूण 24 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 2 जागा आहेत. NTBसाठी 1 जागा आहे. विशेष मागासवर्ग असेल मित्रांनो तर त्यांच्यासाठी 1 जागा आहे. इतर मागासवर्गीय म्हणजे OBC कॅटेगरीसाठी 4 जागा आहेत. EWSसाठी 2 जागा आहेत. SCBCसाठी 2 जागा आहेत. तर एकूण आरक्षित पदे तर हे 12 आहेत. ओके, आणि 12 जे आहेत ते ओपनसाठी आहेत. तर 12 + 12 म्हणून टोटल 24 पदे आहेत. ओके, पुढचं पद बघा मित्रांनो परीक्षा सहाय्यक, यासाठी एकूण 12 पदे आहेत. अनुसूचित जमातीसाठी 1 जागा आहे, NTBसाठी 1 जागा आहे, NT कसाठी 1 जागा आहे, पुढे NTDसाठी 1 जागा आहे, नंतर इतर मागासवर्गीय OBCसाठी 4 जागा आहेत, EWसाठी 1 जागा आहे, SCBCसाठी 1 जागा आहे. म्हणजे असे मिळून एकूण आरक्षित पदे किती आहेत तर 10 आहेत आणि पुढे ओपनसाठी 2 आहेत. तर 10 + 2 मिळून 12 आहेत टोटल. ओके.